अनंत कोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद सद्गुरू राजाधिराज योगीराज मायणी निवासिनी श्री संत सद्गुरू मातोश्री सरुताई माता की जय. श्री गुरुदेव दत्त. मातोश्री सरुताई माऊली यांचा पवित्र रथयात्रा सोहळा सकाळी मठातून अत्यंत भक्तिभावानं सुरू झाला. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत रथयात्रेचा शुभारंभ झाला आणि जय माऊलीच्या घोषणांनी संपूर्ण शहर भक्तीनं दुमदुमलं. माऊलींची कृपा लोकांवर सदैव राहो या श्रद्धेने हजारो भाविकांनी रथयात्रेत सहभाग घेतला. कोणी ढोल ताशा वाजवत होते, कोणी झेंडे घेऊन नाचत होते, तर कोणी डोळ्यात आनंदाश्रू घेऊन फुलं अर्पण करत होते. घंगरी ढोलांच्या ठेक्यांवर भक्तीचा उत्साह नाचू लागला. हलगींच्या तालावर भक्ती ओसंडून वाहू लागली. विद्यार्थ्यांच्या झांज पथकाने आणि संस्कृतीचा साज चढवणाऱ्या कलावंतांनी माऊलींच्या रथाला अलौकिक वैभव दिलं. पुढील भागात पाहू सर्व कलाकारांची आतषबाजी आणि संपूर्ण रथयात्रेचा जल्लोष. तोपर्यंत म्हणा, मातोश्री सरुताई माऊली की जय.